नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण इथे इडली डोशासाठी लागणारी चटणी बनवून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही इडली डोशासोबत पण खाऊ शकतात किंवा बाकी अजून तुम्हाला सँडविच म्हणा किंवा कटलेटसोबत खायची असेल तर तुम्ही ही चटणी बनवू शकतात, पण इडली डोशासोबत ही चटणी अतिशय छान लागते. तर आपण आज चला बनवूयात ही चटणी. तर गॅसवर मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यात थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर मी थोडंसं तेल गरम होऊ दिले. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे ॲड करून घेत आहे पहिले. अशा प्रकारे मी हे शेंगदाणे टाकत आहे आणि याला चांगला लालसर रंग येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपण याला लालसर रंग येऊपर्यंत आता भाजून घेऊयात. तर शेंगदाणे आपले थोडेसे लालसर रंग येऊपर्यंत परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीचे तुकडे ॲड करून घेत आहे. तर हिरव्या मिरचीचे तुकडे टाकत आहे. नंतर थोडंसं आलं टाकून घेत आहे. नंतर दोन तीन लसूण पाकळ्या टाकून घेत आहे. फक्त दोन तीनच टाकायचे आहे. नंतर थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि एकदम थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. नंतर याच्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तो ओलं खोबरं असं मी धुवून स्वच्छ आणि व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे याच्यात टाकून द्यायचं आहे. त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. साधारणतः मी हे तेलामध्ये चांगलं एक दोन मिनिट परतून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हरभऱ्याची डाळ आवडत असेल, आपण जे म्हणतो भाजलेली भाजकी हरद हरभऱ्याची डाळ, ती पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी ती स्किप केलेली आहे, मला ती जास्त आवडत नाही, त्यामुळे फक्त शेंगदाणे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यापासूनच आपल्याला ही चटणी बनवून घ्यायची आहे. अगदी स्वादिष्ट लागते अशा प्रकारे चटणी बनवून घेतल्यानंतर. आता आपण हे साधारणतः दोन तीन मिनिटं परतून दिलेलं आहे. आता आपण याला एका जारमध्ये काढून घेऊयात मिक्सरच्या. आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. थोडंसं थंड होऊन मगच मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे चिंच. तर मी ही माझ्याकडे अशी सुकवलेली चिंच आहे. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. माझ्याकडे चिंच आहे म्हणून मी चिंच टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी साखर, कारण साखर टाकल्याने साधारणतः मी एक चमचा साखर टाकते आहे. साखर टाकल्याने चटणीलाही अतिशय छान गोड आणि चिंचेमुळे आंबट अशी छान चव येते, त्यामुळे चटणी एकदम छान लागते. तुम्ही अशी चटणी एकदा बनवून बघा, खूप सुंदर लागते. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मी साधारणतः एवढं मीठ टाकून घेत आहे चवीपुरतं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, मी निवडून बारीक स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पुदिना. तर मी हा पुदिना ॲड करून घेत आहे यामध्ये. तर मी थोडासा पुदिना टाकून घेत आहे यामध्ये.
आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. तर हिरवी कोथिंबीर आणि कोथिंबीर ही आपल्याला काड्यांसहित घ्यायची आहे, म्हणजे चटणी अशी छान हिरवीगार होते. तर तुम्ही बघू शकता मी कोथिंबीर ही अशी काड्यांसहित घेतलेली आहे. तुम्ही कट करून टाकू शकता किंवा तशी पण टाकू शकता. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी जिरे ॲड करून घ्यायची आहे. तर मी थोडीशी जिरे पण ॲड करून घेत आहे. थोडे भाजलेले जिरे आहे. तुमच्याकडे तुम्ही जर भाजलेले नसेल तर तुम्ही डायरेक्टली आपण जेव्हा मिश्रण भाजून घेतलं तेलामध्ये तेव्हा तुम्ही जिरे भाजून घेऊ शकता. आता आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये छान प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे मिक्सरच्या जारमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी मी जे साहित्य वापरणार आहे ते साहित्य आहे थोडीशी कोथि थोडीशी कढीपत्त्याची पानं, दहा बारा कढीपत्त्याची पानं आहे, थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडीशी उडद डाळ घेतलेली आहे मी आणि नंतर दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, मी अख्ख्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि नंतर लागणारे आपल्याला हिंग. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची तडका देऊन घ्यायचा आहे. तर मी एका पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का आपल्याला हे सगळं साहित्य त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर मी एका छोट्या पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे. आता मी याच्यामध्ये मोहरी ॲड करून घेत आहे. तर मोहरी छान तडतडली आहे आपली. त्यानंतर यामध्ये टाकत आहे मी हिंग. हिंग ॲड करून घेत आहे मी थोडासा. नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे उडीद डाळ. मी उडीद डाळ ॲड करून घेत आहे आणि नंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि मिरची. आता आपल्याला ही फोडणी डायरेक्ट चटणीमध्ये टाकून घ्यायची आहे. तर मी ही चटणीमध्ये टाकून घेत आहे. आपल्याकडे ही चटणी आहे, यावरून आपल्याला असं तडका देऊन घ्यायचा आहे याचा. आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली इडली डोशासाठीची चटणी बनून तयार आहे. इडलीसोबत तुम्ही खाऊ शकता, डोशासोबत खाऊ शकतात किंवा तुम्हाला जर अजून दुसऱ्या गोष्टीसोबत चटणी बनवून खायची आहे जसं की कटलेट किंवा सँडविच वगैरे, तर त्यासाठी पण तुम्ही ही चटणी खाऊ शकतात. अतिशय सुंदर बनते, गोड आंबट तिखट चव येते या चटणीला. या पद्धतीने नक्की चटणी बनवून बघा आणि कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.
तर कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.